To my channel Purvi Aarya crazy mom. तर कसे आहात तुम्ही? मजेत असाल. तर आज आम्ही चाललो आहे नागपूर दीक्षाभूमीला भेट द्यायला. तर 5000 अनुयायांसोबत आपण निघालो आहोत नागपूर टर्मिनसमध्ये. तर आम्हाला आता ID मिळाली.
मामा जाऊन जरा.
तर इथे माझ्या काही मैत्रिणीने आनंद उत्सव म्हणून मेहंदीसुद्धा काढली आहे.
अनुयायांना. तर
आपले 5000 अनुयायांसोबत आपण प्रवास आणि पुढे चला आमच्यासोबत साहेबसुद्धा भेटणार आहेत.
तर आपण नागपूर दीक्षाभूमीला चाललो आहोत. तर साहेबांनी आमच्यासाठी एवढी सोय केली. तर आमच्या म्हणजे नालंदा बुद्धविहार आहे आम्रपाली, आमच्या सगळ्या बुद्ध विहारातर्फे मी त्यांचे म्हणजे आभार मानते आणि सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या.
तर आपले आमदार राम कदम साहेबांना आपण त्यांचे आभार मानूया आपले 5000 अनुयायांसोबत काय करतात
छान प्रवास घडला आहे, पहिली यात्रा आहे आणि सुलभ आणि चांगली चालली आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे त्यांचे.
ताईला मी पुढची यात्रा बोधगयाला घेऊन जाणार.
नक्की नक्की, thank you.
जायचंय ना बोधगयाला?
चला तर चला पुढे जाऊया. साहेबांची भेट घेतली, आनंद वाटला आणि आपले पुढचे अनुयायी काय करतायत ते बघूया. तर चला. तर रात्रीचं जेवण घेऊन आपण विश्रांती करूया. तर चला भेटूया सकाळी. छान चालले सफर. <laughs>
आता सकाळी झोप उठलो की नागपूर.
थेट नागपूर.
आता आपण आता आलो आहोत नागपूर स्थानकावरती. तर आपण आपले 5000 अनुयासोबत आपण सकाळी 10 वाजता नागपूर स्थानकावरती पोहोचलो आहोत. त्यानंतर आपण इथूनच स्टेशनच्या बाहेर निघणार आहोत आणि ऑटोने आपण रेस्टरूममध्ये जाणार आहोत. तर रेस्टरूममध्ये रेस्ट करून आराम करूया, नाश्ता वगैरे करूया. तर चला ह्या पुढे आपण बघणारच आहोत. तर चला पुढे बघूया. तर साहेब देखील इथे आले आहेत आणि प्रत्येकाला आपली सोय उपलब्ध करून दिली आहे. असेच 10 जणांना एक रेस्ट रूम दिली आहे आणि आम्ही तिथे तयार झालो आहोत. आता तयार होऊन आम्ही निघालो आहे. ब्रेकफास्ट घेऊया, नाश्ता करूया आणि डायरेक्ट थेट भेटूया दीक्षाभूमीला. तर आम्ही ह्या रेस्ट रूमच्या लॉबीमधून निघालो आहोत तयार होऊन. तर आम्ही नाश्ता करणार आहोत. तर नागपूरचे तरी पोहे आम्ही खाणार आहोत, उपमा आहे, भरपूर नाश्ता आहे. नाश्ता घेऊन नाश्त्याचा मनमुराद आनंद घेऊन दीक्षाभूमीला भेट देणार आहोत.
ऑटो घेऊन दीक्षाभूमीला पोचणारच आहोत। तर बघा रस्ते किती छान आणि सुंदर आहेत। त्यानंतर आम्ही आता पोचलो आहोत मेन एंट्री गेटमध्ये आणि दीक्षाभूमीच्या पावनभूमीवरती। तर बघा हे आपले 5000 अनुयायी आहेत आणि आपलं हे दीक्षाभूमी किती सुंदर आणि किती सुरेख वाटते आहे। तर असंच पॅसेज आहे बाजूला, सुंदर छान वाटतंय। हे बघा कसं आहे, आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर वाटतोय। आल्यावरच इतका उत्साह वाटतंय। तर चला आपण आतमध्ये एंट्री करूया। हे दीक्षाभूमीचे मेन एंट्रन्स आहे आणि दीक्षाभूमीच्या बाजूलाच आपलं बघूया कसं वाटतंय। गौतम बुद्धांची आणि आंबेडकरांची मूर्ती स्थापित केलेली आहे, आपण ती सुद्धा बघूया।
आपण घरच्या परतीला निघालो आहोत आणि बघा ही रम्य झाडी कसं वाटतंय। आता आम्ही रात्रीचं प्रवासाला निघणार आहोत आणि सकाळी आम्ही 10 ते 12 वाजेपर्यंत आम्ही लोकमान्य टिळक टर्मिनसला पोहोचलो आहोत।
चला, शांत जबी. बरोबर आहे, त्यांचं काम आहे ना. या थोडं इथूनच.
घाटकोपर वेस्ट मध्ये ज्याला नागपूर दीक्षाभूमीला जायचंय आणि ज्याला बोधगयेला जायचंय असा एकही माणूस शिल्लक राहणार नाही।
अशा प्रकारे आमचं स्वागत झाले आहे आणि अशा प्रकारेच हा व्हिडिओ आम्ही इथे संपवत आहे। तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। Bye bye.
Bye guys, bye.